आपण पाहत आहे M24 news.
वृद्धाश्रमात फळे वाटप करून केला वाढदिवस साजरा. वाढदिवस म्हणजे जेवणाच्या पंक्त्या, फटाक्यांची आतिषबाजी, मैत्रिणींना पार्टी या सर्वांना फाटा देत अनाठाई खर्च टाळून पत्रकार देवयानी मोहिते हिने आपला वाढदिवस आष्टा येथील आधार वृद्धाश्रमात रवा, तांदूळ, तेल व केळी वाटप करून वाढदिवस साजरा केला. धकाधकीच्या जीवनात घरातील वृद्धांना अडगळ समजून त्यांना वृद्धाश्रमात सोडण्याचे सध्या प्रमाण वाढले आहे. मात्र त्यांच्या मनाचा कोणीच विचार करत नाहीत. यामुळे वृद्ध नेहमीच घरात होणाऱ्या आनंदापासून वंचित राहतात. त्यांनासुद्धा एखाद्या आनंदात सामावून घेतल्यास त्यांचा आनंद द्विगुणित होऊ शकतो. या विचाराने पत्रकार कुमारी देवयानी यांनी आपला वाढदिवस आष्टा येथील आधार वृद्धाश्रमातील अनाथ निराधार असणाऱ्या वृद्ध आजी आजोबासोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी मायेपासून पोरक्या असणाऱ्या आजींनी कुमारी देवयानीचे औक्षण करून आशीर्वाद दिला. यावेळी या आजींच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहायला मिळाले. वृद्ध आजी आजोबांसोबत वाढदिवस साजरा करून आनंद मिळाल्याचे पत्रकार देवयानी हिने सांगितले. तर वाढदिवसानिमित्त रस्त्यावर अंडी फोडणे, जेवणाची नासाडी करणे तसेच मित्रांसोबत पार्टी करून हजारो रुपयांची उधळण न करता काही रक्कम आपण वृद्धाश्रमातील वृद्धांसाठी खर्च करण्याचे आवाहन यावेळी पत्रकार देवयानी मोहिते हिने केले.
या ठिकाणी देवयानी मोहिते या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी या आश्रममध्ये आलेले आहे. आश्रममध्ये आल्यानंतर वाढदिवस साजरा करणं आणि घरी आणि हॉटेलमध्ये साजरा करणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. ज्यामध्ये पैसा खर्च करून चार लोकांना तुम्ही चार लोकांना जेवण घालणं किंवा आईने चैनी करणं ह्याहीपेक्षा एक सामाजिक दृष्टी, सामाजिक बांधिलकी करून देवयानी मॅडम या ठिकाणी येऊन आपला जो वाढदिवस आहे सामाजिकदृष्ट्या साजरा केला, त्या सर्व आजी आजोबा यांच्याकडून मी त्यांना प्रथम त्यांचे मी आभार मानतो. हे आमचा आधार वृद्धाश्रम गेले 10 वर्षे या आष्टा या नगरीमध्ये सुरू आहे. या आष्टा नगरीमध्ये चालू असताना आम्हाला कोणतीही शासकीय म्हणजे अनुदान नाही आहे, शासकीय कोणता फंड नाही किंवा कर्मचाऱ्यांना कोणतंही अनुदान फंड अशा प्रकारे कोणतंही नसताना हे आश्रम लोकवर्गणीतून चालवलं जातं. त्या लोकवर्गणीत चालत असताना आपण ग्राउंड लेवलला काम करत असताना लोक प्रत्यक्षात येऊन बघून आपल्याला मदत करतात. आणि गेले 10 वर्षे झालं लोकवर्गणींनी ही निधी गोळा करत असताना खूप आम्हाला खटापट करावं लागतं. आपण म्हणून आम्हाला थोडीशी शासनाकडनं अपेक्षा होती की आम्हाला फुल ना फुलाची पाकळी म्हणून अनुदान म्हणून ह्या आश्रमाला मिळावं आणि या ठिकाणी असणारे लाईट बिल असेल किंवा कर्मचाऱ्यांचे पगार असतील, इथं लोक बाहेर जी लोकं आहेत की जी निराधार आहेत, ज्याचं कोण नाही अशा लोकांना या ठिकाणी आम्ही संगोपन करतो, त्या लोकांची निगा करतो, या लोकांना लागेल ते औषध वगैरे पुरवठा करतो. पण याच्यामध्ये खूप धमचाक होतात. एखादा मयत झाला असलं तर त्यावेळी अत्यंत अवस्था बेकार असतात की त्यावेळी त्यांचा अंत्यविधी करणे, त्याला लागणारा खर्च असतो किंवा त्याला दवाखान्याचा जो सगळा येण्या जाण्याचा जो खर्च असतो तो भयानक असतो. त्या सगळ्या गोष्टीचा सगळ्या तारवची कसरत करावी लागते आम्हाला. म्हणून आम्हाला थोडीफार अपेक्षा आहे की शासनाकडून कुठं तर आम्हाला शासनानं दखल घ्यावी ही आमची अपेक्षा आहे. आणि त्या ठिकाणी गेले संस्थेच्या माध्यमातून आधार वृद्धाश्रमही चालू आहे. आपल्या सर्व लोकांना मी आवाहन करतो, दिव्यानी मॅडमसारख्या लोकांनी या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला अपेक्षा असते की कोणीतरी ह्या लोकांना असते की देऊन थोडं मदत केली तर तेवढंच आमचे 4-5 दिवस चालतात. त्या अपेक्षेनं तुम्ही आलात, आम्हाला खूप बरं वाटलं की कसरत काय असते की आज आमच्या मला वाटतं सकाळी म्हणजे साखर संपली असेल तर संध्याकाळी आम्हाला ते अवेलेबल करावं लागतं किंवा काहीतरी गरा संपला असला तर अवेलेबल करतं. त्यातनं तुमच्या लोकांना हे आध्यात्मिक सत्य आहे की कुणाच्या तर कोणाच्या तर माध्यमातून ह्या आम्हाला हातभार लागतो आणि ते आम्ही देवाच्या भरोश्यावर गेले 10 वर्ष वृद्धाश्रम चालू आहे आणि देवाच्या कृपेने आमचं वृद्धाश्रम अतिशय छान चालू आहे. या लोकांच्या आशीर्वाद या आश्रमला, या संस्थेला लाभलेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी आश्रमला आलात आणि अशाच पद्धतीने तुमची प्रगती व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.